तटकरे साहेबांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून अनेक पक्षप्रवेश या पोलादपूर तालुक्यामध्ये होतील. पोलादपूर तालुक्याची राजकीय परिस्थिती जर आपण पाहिली तर हुकुमशाहीकडं जाते का काय अशा परिस्थितीत त्या ठिकाणी राजकारण चाललंय की म्हणजे आम्हीच मालक आहोत अशी जी भूमिका त्या ठिकाणी घेतली जाते आणि त्या भूमिकेला विरोध म्हणून कायमच तो आमचा राहणार आहे, याच्या पुढेही तो राहणार आहे. कारण फक्त गोड बोललं जातं, वेळेपुरतं एखाद्याला जवळ केलं जातं आणि कार्यकर्त्याची त्या ठिकाणी किंमत ही शून्य केली जाते. आज सुद्धा त्या ठिकाणी तेच घडतंय. आमच्यातलेच काही लोक काहीतरी चुकीचं वेगळं सांगून, काहीतरी आमिष दाखवून घेतले जातात आणि मग तिथं आज जी परिस्थिती निर्माण झाली की जुन्या लोकांचा खूप मोठा उद्रेक साहेब त्या ठिकाणी होतोय आणि तो उद्रेक नक्कीच भविष्यामध्ये आपल्यासाठी तो फायद्याचा राहील. कारण आज या ठिकाणी भाषण करण्याची ही वेळ नाही, परंतु नक्कीच माझ्यासोबत तालुक्यातून आलेल्या लोकांना मी आदरणीय तटकरे साहेबांच्या माध्यमातून एक विश्वास देऊ शकतो की विकासाची चिंता आपण अजिबात करण्याची गरज नाही आणि विकासची चिंता तर मी कधीच करत नाही, कारण विकासाचं खरं माध्यम जर कुठं असेल तर आदरणीय तटकरे साहेबांच्या माध्यमातून जो काही विकास आपल्याला साधायचा आहे तो साधण्याचा शब्द आपण सर्वजण माझ्यासोबत या ठिकाणी आजच्या प्रवेश सोहळ्याला आलात त्याबद्दल आपल्याला आदरणीय खासदार साहेबांच्या वतीनं मी आपल्याला या ठिकाणी नक्कीच आश्वस्त करतो की येणाऱ्या काळामध्ये आपण आदरणीय तटकरे साहेबांच्या सोबत आपल्या महाडच्या नेत्या आदरणीय स्नेहल दिदी यांचे हात मजबूत करण्याकरता आपण सर्वांनी एक दिलानं एकजुटीनं आपण कामाला येणाऱ्या काळामध्ये पोलादपूर तालुका हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला होईल अशा पद्धतीनं आपण काम करू एवढं या ठिकाणी सन्माननीय व्यासपीठाला आश्वासित करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये बोलण्याची संधी अनेक वेळा येणार आहे, आजच सगळं संपून चालणार नाही कारण पुढं बोलण्याचा काळ येणार आहे, म्हणून या ठिकाणी तुर्तास आपली या ठिकाणी रजा घेतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.